ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
कसबा मतदारसंघाच्या वतीने आपल्या सर्वांना माहिती असेल की आता पावसाळा हा जवळ आलेला आहे. पावसाळ्याच्या संदर्भातली जी कामं आहेत ती मतदारसंघातील लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून एक निवेदन दिलं गेलेलं आहे. आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असणाऱ्या वारीचं आत्ता आगमन तीस तारखेला पुणे शहरामध्ये होत आहे. तर तीस तारीख आणि एक तारीख दोन दिवस वारीचा मुक्काम असतो. दोन तारखेला वारीचं प्रस्थान पुणे शहरातनं होत असतं. त्या दोन्ही पालख्यांचा मुक्काम हा कसबा मतदारसंघातच असतो. त्या स त्याच्या अनुषंगाने अनेक दिंड्या अनेक दिंड्या ह्या कसबा मतदारसंघामध्ये उतरत असतात आणि त्या ठिकाणी वर्षानुवर्ष महापालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मंडपाची व्यवस्था असेल, त्याचबरोबर पाण्याची ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याची व्यवस्था असेल, सुलभ शौचालयाची व्यवस्था असेल, इतर सगळ्या व्यवस्था, लाईटची व्यवस्था असेल, इतर सगळ्या व्यवस्था महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून केल्या जातात. त्या जास्तीत जास्त स्वच्छतागृहांची कमतरता असती, त्या कुठल्याही प्रकारची कमतरता पडू नये त्याकरताचं निवेदन पालख्यांच्या व्यवस्थापनाचा चोख बंदोबस्त व्हावा प्रशासनाच्या माध्यमातून त्याकरताचं निवेदन आज आपण त्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर कसबा मतदारसंघ हा खूप दाट वस्तीचा असणारा मतदारसंघ आहे. इथं कचऱ्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ट्रॅफिकच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. परंतु आम्ही कसबा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वतीने फक्त त्यांना निवेदन देण्याकरता नाही आलेलो आहे, याकरता आम्ही सुद्धा काही काम करू इच्छितो. कचरामुक्त कसबा ही करण्याची भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे आणि ट्रॅफिकमुक्त कसबा या दोन्ही विषयांवर भारतीय जनता पार्टी काम करू इच्छिते आणि त्याला प्रशासनाचं सहकार्य अपेक्षित आहे. अशा अनुषंगाने भारतीय जनता पार्टी आणि प्रशासन मिळून या कसबा मतदारसंघातले प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्या त्याचंसुद्धा निवेदन दिलेलं आहे. आणि रोज सकाळी साही प्रभागामध्ये कसबा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या नागरिकांच्या तक्रारी ऐकण्याकरता आम्ही रोज दोन तास प्रत्येक प्रभागात बसतो. त्या ठिकाणी नागरिकांच्या विकास महापालिकेच्या संबंधित ज्या काही कामांची आमच्याकडे यादी येते त्या सगळ्या विकासांच्या कामांची यादी आम्ही आज आयुक्तांना दिलेली आहे. त्या माध्यमातून ह्या सगळे कामं लवकरात लवकर मार्गी लागावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आज आत्ता आयुक्तांना दिलं आहे. काल मी आयुक्तांची वेळ घेतली होती, परंतु सकाळी त्यांचा मला फोन आला की साहेब माझी तब्येत बरी नाही, मी पण बिनवडे साहेबांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. बिनवडे साहेब प्रशासनाच्या वतीने आपलं निवेदन ऐकून घेतील आणि त्या पद्धतीची आम्ही अंमलबजावणी करू. त्याचबरोबर प्रशासनाला मी याकरता आमच्याबरोबर व्हिजिट करण्याची सुद्धा आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आणि आत्ता ॲडिशनल दोन्ही कमिशनरांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर ते कसबा मतदारसंघामध्ये सगळ्या समस्या समजून घेण्याकरता आमच्याबरोबर व्हिजिट करणार आहे.